नमस्कार, Aarti's Family Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असे उपवासाचे घावण बनवणार आहोत. आषाढी एकादशी विशेष हे घावण मस्त आपण बनवणार आहोत. इथे कुठेही साबुदाण्याचा किंवा बटाट्याचा वापर केलेला नाही, फक्त इथे वरीचे तांदूळ वापरून मस्त असे घावण बनवलेले आहे आणि त्यासोबत मस्त अशी ही चटणीसुद्धा बनवलेली आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आणि पचायला एकदम हलकी अशी ही रेसिपी आहे. चला तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी वरीचे तांदूळ घेतलेले आहे. मी या वाटीने एक वाटी असे इथे मी वरीचे तांदूळ घेतलेले आहे आणि ते स्वच्छ धुवून मस्त 3 तास मस्त असे भिजवून घेतलेले आहे. अशा पद्धतीने आधी स्वच्छ धुवून घेतले, नंतर 3 तास मी इथे भिजवून घेतलेले आहे. भिजवून झाल्याच्यानंतर त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि नंतर इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे वरीचे तांदूळ घालून मस्त मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तुमच्याकडे जर का वरीच्या तांदळाचं पीठ असेल तर मग तुम्हाला भिजत घालायची काही गरज नाही, पीठ तुम्ही वापरू शकता. इथे आता ही वरची तांदूळ मस्त असे भिजलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि एक वाटी इथे पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी वरीचे तांदूळ मोजून भिजत घातले होते त्याच वाटीने इथे मी पाणी घेतलेलं आहे. पाणी लागेल तितकं घालायचं आणि असे मस्त असे पातळ आपल्याला मस्त अशी पेस्टसारखे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने इथे मी मस्त असे बारीक वाटून घेतलेलं आहे. एका वाटीमधलं अर्धा वाटी मला पाणी लागलेलं आहे आणि नंतर मग एका भांड्यामध्ये हे आपल्याला बॅटर काढून घ्यायचं आहे. बॅटर अगदीच मस्त बारीक वाटून घेतलेलं आहे. ह्या भांड्यामध्ये आता हे बॅटर काढून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालायचं आणि त्यामधलं जे थोडं बॅटर लागलेलं असतं ते पण या बॅटरमध्ये काढून घ्यायचं. थोडं पाणी घालायचं आणि त्यामधलं थोडं पाणी घालून या बॅटरमध्ये ओतून घ्यायचं आणि लागेल तशी पातळ पाणी घालून थोडं हे बॅटर पातळ करून घ्यायचं. आपल्याला हवं तितकं इतकं पातळ करून घ्यायचं आणि चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं. अशा पद्धतीने मीठ घालून घ्यायचं आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे बघा असे इतकं पातळ करून घ्यायचं. नंतर हे साईडला ठेवायचं. चटणी बनवण्यासाठी इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि इथे थोडे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. चवीपुरते तुम्ही मिरच्या घालायच्या. इथे 3 ते 4 मिरच्या घातलेल्या आहे आवडीप्रमाणे आणि जिरं घालायचं. तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर आणि जिरं घालत असेल तरच तुम्ही वापरू शकता. नंतर त्यामध्ये पाणी घालायचं, हवं तितकं पाणी घालायचं आणि पातळ अशी चटणी वाटून घ्यायची. अशा पद्धतीने आपली इथे चटणी मस्त अशी बारीक बनवून घेतलेली आहे. शेंगदाणे आणि खोबरं घातल्याच्या नंतर भरड अशी चटणी निघत नाही, मस्त अशी मऊ चटणी होते. इथे आपले बॅटर मस्त असं तयार झालेलं आहे. पॅन घ्यायचा, पॅनला थोडं मस्त असं चौकून तेल लावून घ्यायचं.
तेल लावल्याच्या नंतर गॅसची फ्लेम हाय करायची. ज्यावेळेस आपण घावण घालणार आहोत त्यावेळेस लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम अगदी मोठी असली पाहिजे. सुरुवातीला कडेनं हे बॅटर टाकून घ्यायचं अशा पद्धतीने आणि नंतर मध्ये असं हे बॅटर पसरवून घ्यायचं. अगदी सोपी साधी रेसिपी आहे आणि मस्त असे आपल्या इथे बॅटर ओतून घ्यायचं आणि मस्त आपलं घावण इथे तयार होतं. उपवासासाठी अगदी उत्तम ही रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. आता यावरती टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला 2 मिनटं इथे आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटं झाल्याच्या नंतर झाकण काढून घ्यायचं आणि मस्त आपला कडेने कडा सोडल्या की नंतर आपल्याला पलटून घ्यायचं. या पद्धतीने मस्त असे आपले इथे उपवासाचे घावण इथे मस्त असे तयार होतात. बघा किती सुंदर असे जाळी आलेले आणि अगदी मऊ लुसलुशीत हे घावण तयार होतं. बघा किती सुंदर असे आपले घावण इथे तयार होतात. या पद्धतीने दोन्ही साईडने इथे मस्त शेकून घ्यायचं. हवं तर तुम्ही एका साईडनं सुद्धा शेकू शकता. इथे मस्त असं आपलं घावण तयार आहे. त्यानंतर मी संपूर्ण इथे घावण बनवून घेते. अशा पद्धतीने इथे हे मी संपूर्ण घावण बनवून घेतलेले आहे. हे बघा इथे आपले सगळे घावण बनवून झालेले आहे. आता मी एका ताटामध्ये काढून घेते. किती नरम आणि मऊ लुसलुशीत तयार झालेले आहे. इथे मी संपूर्ण घावण बनवून घेतलेले आहे, एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे आणि तयार झालेली चटणीसुद्धा मी इथे घेतलेली आहे. बघा किती मस्त असे आपले उपवासाचे घावण तयार झालेले आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि एक लाईक मात्र नक्की करा आणि ह्या चॅनलला भरभरून असा सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.